अग्निहोत्र. पहाटेचे बरोबर 3. पलंगावर पडल्या पडल्या खिडकीतून नजर थेट आकाशात टाकतो. 3 तारे सरळ रेषेत, चंद्राचा स्वच्छ प्रकाश आणि झोपी गेलेलं जग. दिवसभर उन्हाडक्या करून दमून भागून शांत झोपणाऱ्या अवखळ निरागस बालकासारखं. गढूळ पाणी शांत झाल्यावर त्यातला गढूळ अंश खाली बसतो आणि नितळ स्वच्छ भाग वर राहतो. तशी माणसांची धावपळ गडबड सध्या थंडावली होती. या वेळेला घडतं ते जगाचं खरं दर्शन. झोपलेलं शांत जग. मग एकदा ते जागं झालं की गडबड, कोलाहल, घाई गर्दी, कोणी पत्त्याचे बंगले बांधणार, कोणी हवेत मनोरे रचणार, कोणी प्रमोशनसाठी धडपडणार, कोणी राजीनामे खरडणार, पण सगळे मिळून भेसूर जीवनाच्या पिळून काढणाऱ्या चरकातून जाणार, निराश होणार, जिद्दीनं झगडणारे दुर्मिळ. हाडांचा किस करणाऱ्या प्रचंड रगाड्यातून जाण्यापेक्षा झोपणंच चांगलं. गेले कित्येक तास मी तोच प्रयत्न करत होतो. माझ्या जागेपणी हळूहळू शांत होत गेलेलं जग पाहिलं. गडबड थंडावली, सारं कसं शांत. आणि शहराच्या कोपऱ्यातल्या टुमदार उपनगरात चंद्रप्रकाशात अभ्यंग स्नान करणाऱ्या बंगल्याच्या खोलीत डोळे सताड उघडे ठेवून मी. सगळा कोलाहल थंडावला असल्यामुळे एरवी कधी ऐकू न येणारे दूरवरचे आवाज ऐकू येतात. स्टेशनातून धडधडत शिट्टी देत जाणारी आगगाडी, कारखान्यातून येणारा यंत्रांचा संयत खडखडाट, टेकडी पलीकडच्या कारखान्यात पडणारे रात्रपाळीचे टोल आणि क्वचित वटवाघुळाचा फडफडाट. पण त्याहीपेक्षा एरवी कधी ऐकून न येणारा आवाज, स्वरनाद. स्वतःचा आवाज ऐकायला हीच वेळ योग्य असते. पण त्यावेळेला आम्ही सगळे डोळ्यावर कातडं ओढून झोपलेले आणि झोप येत नसेल तर कसोशीनं निद्रादेवीची आराधना करणार. या कुशीवरून त्या कुशीवर असा अनंत वेळा करून पलंगपोस, पायजमा आणि पांघरून पार चुरगाळून गेले. खिडकीतून दिसणारे तारे पाठ झाले. शांतता ऐकून कानात दडे बसले. काल संध्याकाळपासून जरासा अस्वस्थच होतो. कधी न ऐकलेला कुठला तरी मधुर आवाज दूरवरून अस्पष्ट कानावर येत होता, पण गोंधळात तो विरून जायचा. पुन्हा अंधुक अंधुकसा कानावर यायचा, हुरहुर लावून जायचा. आनंद देणारी हुरहुर, हळवी, सुखद, मुलायम हुरहुर. रखरखीत वाळवंटात दुरून पाण्याचा वास जरी आला ना, तरी प्रवासी जसा अस्वस्थ होईल तशी अस्वस्थता. झोप तर पार उडून गेली, पाण्यात खडा टाकल्यावर खडा तळाशी जातो आणि पाण्यावर तरंग पसरतात, तशी गडबड तळाशी जाऊन शांतता सर्वदूर पसरली, झिरपली. तसतसा तो आवाज अधिक अधिक स्पष्ट होत गेला. मधुर. जीवाचे कान केले तरी साठवायला अपुरे पडले हे पार्थिव कान. ओंकार ध्वनी, जगभर आनंद लहरी निर्माण करत पसरत जाणारा ओंकार ध्वनी. दुसऱ्या दिवशी नव्या दमानं जीवनकलहात झगडण्यासाठी माणसाला दुर्दम्य शक्ती देणारा प्रणव. माणसाच्याही नकळत त्याच्या हृदयात साहून भरारी घेणाऱ्या गरुडाच्या पंखातली ताकद, भक्ष्याचा अचूक भेद करणाऱ्या चित्त्याच्या पोलादी पायातली ताकद देणारा उच्चार, अर्थात आमची इच्छा असेल तर. आणि आम्ही त्यावेळेला झोपलेले. पहाटेचे 3. मी त्या मधुर झंकारामध्ये पार विरघळून गेलो. रंध्रारंध्रातून तो झंकार प्रवेशला. मला त्यानं वेढून टाकलं. तो ओंकार मला बोलवत होता, पण कुठे, का आणि मलाच का? उत्तर नाही तरीही मी उठलो, कदाचित इच्छेविरुद्ध. अंगावरची चादर हळूच बाजूला सरली. पलंगावरून सावकाश पाय जमिनीवर टेकले. एकदम एक थंड शिरशिरी पायापासून मस्तकापर्यंत दौडत गेली. मांजराच्या पावलानं आवाज न करता दारापर्यंत गेलो. कडी उघडली, बाहेर पाऊल टाकलं आणि मागे दार लोटून घेतलं. स्पष्ट शांतता, बोचरी थंडी, सगळ्या बाजूंनी भाले खचाखच अंगात घुसतायत असं वाटलं. मला पुढे पाऊल टाकायला बंदी करत होते ते, पण तो आवाज, माझ्या आत्म्याला साद घालणारी ती हाक, छे, थांबणं शक्यच नव्हतं. अंगावर शाल घ्यावीशी वाटली, घेतली नाही. पायात काहीतरी घालावंसं वाटलं, पण वेळच नव्हता. वेड्यासारखा निघालो मिळेल त्या रस्त्यानं त्या आवाजाकडे. रस्ता लांबवरून आलेला, घरावरून पुन्हा लांबवर एका बिंदूत मिळालेला. वाटलं जणू तिथून पुढे रस्ता अजून कितीतरी पुढे आहे, तू जाशील तितका. काळा कुळकुळीत रात्रीच्या वेळी तो सुद्धा स्वच्छ झाला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना शेतं पसरलेली, तीही पहाटवाऱ्यात डोलत होती. रस्त्यावर दव साठलेला. पाय ठेवले आणि पाय ओलसर झाले. रस्त्यावरचं दव तुडवत शेतातल्या रोपांच्या टोकावर विराजमान झालेलं चंद्रप्रकाशात तेजबिंदूसारखं चकाकणारं दव निरखत निघालो. ते रत्नबिंदू उचलून घ्यावेत आणि रेशमी दोऱ्यात ओवून सुंदर माळ करावीशी वाटली, पण हातात येण्यापूर्वीच विरून गेले ते दवबिंदूच.
शेताच्या कडेला वृक्षाखाली बसून झुंजूरवेळी गार ऊस दातांनी तोडून खावासा वाटला. कदाचित ते आनंददायी झालंही असतं, पण मला तो झंकार जास्त आनंददायी वाटत होता. मी तिकडेच खेचला गेलो. रस्त्याच्या कडेला थोड्या थोड्या अंतरावर ट्यूबलाईट्स स्वच्छ रस्त्याच्या आरशात मान वाकून स्वतःला पाहत होत्या. रात्रभर बहुधा त्या दुःखी असाव्यात, आपल्या प्रकाशातून पुढे जाण्यासाठी कोणी नाही म्हणून. रस्त्यावरचं दव म्हणजे त्यांचे अश्रू. 5-10 मिनिटातच शहरातला रस्ता मागे पडला. मग एक शेतातून सळसळत जाणारी पायवाट, पायाखाली ओलसर तांबडी माती आणि डोक्यावर रिमझिम बरसणारा शीतल चंद्रप्रकाश. नाद ब्रह्म आता अधिक अधिक स्पष्टतर होत चाललं होतं आणि जसजसा स्पष्ट आवाज कानावर येईल तसतशी पायातली ताकद आणि मनातला उल्हास वाढत होता. एका पर्वतापाशी येऊन ठेपलो. उंचच्या उंच पहाड, ठिकठिकाणाहून ताशीव कडे, बोट फिरवलं तर सरकन रक्ताची धार येईल. फूटभर असेल नसेल चिंचोळी वाट नव्हतीच ती. कुणी चाललं तर वाट तयार होते. इथे तर कुणाच्या पुसल्या गेलेल्या पावलाची सुद्धा चिन्ह नव्हती. एका बाजूला सरळ आकाशाकडे झेपावणारा उंच कडा, वाटेवर अनंत खडे आणि काटे दबा धरून बसलेले. पाऊल ठेवलं मात्र काचकन पायात एक दगड घुसला. रक्ताची धार लागली. पायात काहीतरी घालायला हवं होतं असं वाटलं, पण आता इलाज नव्हता. तसाच कड्यावरून तोल सावरत निघालो आणि मग पायात काही नाही या वेदनेपेक्षा अंगावर शालीचं लोढणं नाही याचं सुख जास्त वाटलं. थंडी तर कधीच पळाली होती, थंडी वाजवून घेणाऱ्याकडे. माझ्या अंगात एक प्रकारची आल्हाददायक उष्णता भरून राहिली होती. पायात खडे बोचत होते. एखादा खट्याळ खडा कातड भेदून जायचं धाडस करायचा. पायातून रक्त व्हायला लागलं. मी तसाच पुढे, मागे माझ्या उष्ण रक्ताचे ठिपके सोडत. पायाला त्रास तर होत होता नाही कसा, पण तो ओंकार खेचत होता. खूप वेळ झाला. चंद्रही आता विझू लागला. पहाटेपूर्वीचा एक तास. घनदाट अंधार त्या पर्वताच्या अल्याड पल्याड. एक प्रकारचा अनिश्चित पण दीर्घकाळ टिकणार असं वाटावं असा गुडुप्प अंधार. मला थांबवण्यात पंचमहाभूत अपुरी पडल्यावर त्याला पाठवलं होतं का काय कुणास ठाऊक. डोळ्यात घालायला तेलही नव्हतं. रात्रभर पहारा करणारा निशाकांतही चालला गेला.
वटवाघुळांची फडफड वाढली. हजार जिव्हांनी अंधार वळवळायला लागला. विंचू साप सरपटायला लागले, विषारी फुतकार सोडत. भीतीच वाटायला लागली. पण तो आवाज, मग डोळ्यातच दोन ज्योती पेटवल्या. ठेचकाळत धडपडत एक वळण घेतलं आणि अचानक त्या अंधारातच एक चित्र व दृश्य माझ्या डोळ्यातल्या ज्योतींनी मला दाखवलं. निळशार, निरभ्र, प्रकाशमय उजळ आकाश, त्याच्या छायेत हिरवीगार मखमल पांघरून पहुडलेलं माळरान, त्याच्याच मध्यभागातून त्या लहरी उठत होत्या आणि तरंगासारख्या पसरत आनंदाची कंपनं निर्माण करत होत्या. आता स्पष्ट कंपनं कानाला स्पर्श करत होती. पायात असेल नसेल तेवढी ताकद एकवटली आणि पळत सुटलो. मध्यभागी आलो आणि पाय जागीच खेळले. एक मोठं आळं तयार केलेलं होतं हाडामासाचा बांध घालून. त्यात रक्ताचं तळं साठलेलं होतं. मध्ये कोमल गुलाबाची काडी रोवली होती तिरका छेद घेऊन. निळा आकाश, हिरवी मखमल, रक्तवर्ण आळं आणि मध्ये गुलाबाची काडी. आळ्याच्या कडेला एक माणूस उभा होता. तोंडातून सावकाश रक्ताचा एक एक थेंब तळ्यात टाकत होता. अभिषेक. तो होता हाडकुळाच, उंचसा, अंगातलं रक्त गेल्यानं पांढरट दिसत होता, पण चेहरा विलक्षण तेजस्वी होता. कोणालाही दिपवून टाकण्या इतका. डोळ्यात तर प्रत्यक्ष दोन सूर्य जळत होते प्रखर. बहुधा त्या तेजाच्या आधारावरच तो रात्रभर त्या गुलाबाच्या काडीपाशी रक्ताचा अभिषेक करत होता, या अपेक्षेनं की कधी काळी त्याला पानं येतील, फांद्या फुटतील, हिरव्या हिरव्या पानांच्या सान्निध्यात रंगीबेरंगी गुलाब फुलतील, सुख देणारे, आणि त्या गुलाबांची जपणूक करण्यात सारं जग वेडं होईल, हरवून जाईल, हेवेदावे विसरेल. वेड आहे. त्या रक्ताचा थेंब तळ्यात पडला की रक्त तरंग उठायचे. तिथूनच तो मधुर, स्वर्गीय, झपाटून टाकणारा, वेढून टाकणारा ओंकार ध्वनी प्रसृत होत होता. आणि त्याच आदिशब्दाचा शोध घेत मी इथपर्यंत येऊन पोचलो. हा स्वर अनंत कालापर्यंत ऐकत राहावा असं वाटत होतं, पण त्यासाठी अभिषेक चालू राहावा आणि या उमद्या माणसाचं रक्त चाललं हे पाहवत नव्हतं. तिरीमिरी सरशी गेलो त्याच्या पायापाशी. दोन्ही हातांनी पाय घट्ट पकडले. त्यानं क्षणभर माझ्याकडे पाहिलं. एक आगीची ज्वाळा फरकन अंगाला स्पर्शून गेली आणि मग मला ढकलून दिलं. मी धडपडत दूर जाऊन पडलो. त्या कृश हातात एवढी ताकद!
पुन्हा रक्ताचा अभिषेक सुरू. त्याच्या कपाळावर रक्ताचा लाल भडक मोठा टिळा होता. ओंकार ध्वनी वाढत गेला, पसरत गेला. डोंगर दऱ्या, दऱ्याखोऱ्यात, वाटे वाटेवर, घराघरात त्याचा आपटून प्रतिध्वनी होत तो प्रचंड झाला. ग्रहगोलातल्या टक्करीतल्याहूनही प्रचंड आणि गंभीर नाद ब्रह्म प्रत्येकाच्या कानावर आदळलं. तापत्या शिशासारखं जळजळत जाऊन हृदयाला ग्रासलं. आलिशान बंगल्यात, झोपडपट्टीत, फुटपाथवर, राजवाड्यात झोपलेले सगळे सगळे जागे झाले. वादळ वाऱ्यात घोंगावत, रोरावत, खळाळत, पिसाटासारख्या उसळणाऱ्या तुफानी लाटेप्रमाणे तो ध्वनी त्यांच्या कानातून पोलादी आघात करत मेंदूपर्यंत जाऊन पोचला. आणि मग सगळे संतापले. कोण हा गोंधळ? एवढ्या लवकर कोणी उठवलं? आमची झोप कोणी मोडली? सैतानासारखे संतापले. इंगळांसारखे डोळे लाल करून हाताला काय सापडेल ते घेऊन बंदूक, पिस्तुली, लाठीकाठी, कुऱ्हाडी, गज, सळया निघाले. रस्त्या रस्त्यावरनं गर्द्यांचे ओघ त्या शिखराकडे लागले. सगळेच एका गोष्टीनं झपाटलेले. त्या गदारोळात ते आपले भेद विसरले. गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष, उच्च नीच, मालक, मजूर, ऑफिसर, क्लार्क सरारा निघाले त्या उन्मत्त अमानवी आवाजाला ठेचायला. संतापाच्या भरात झपाट्यानं सगळे जण ते शिखर मीच सोडलेल्या रक्ताच्या ठिपक्यांचा मागोवा घेत चढून आले. जे शिखर चढायला मला अतिशय त्रास झाला ते शिखर, जे शिखर चढायला मला सगळी शक्ती एकवटावी लागली होती ते शिखर ते अक्षरशः वायुवेगानं चढून आले. समोरचं दृश्य पाहिलं मात्र हातातली सगळी ताकद एकवटून सगळ्या वस्तू फेकून मारल्या. सगळ्या लांबवरच पडल्या. फक्त दोन दगड पोचले. एक थेट त्या उमद्या त्यागी तेजस्वी पुरुषाच्या डोक्यात बसला. पाटकन कवटी फुटली आणि धाडकन तो खाली कोसळला, स्मित करत एखाद्या आसनस्थ योग्यासारखा. त्याच्या डोक्यातून विद्युल्लतेचा लोळ निघाला आणि सळसळत माझ्या डोळ्यात शिरला. माझ्या डोळ्यात सूर्य धगधगू लागले. आणि दुसरा दगड त्या रक्ताच्या तळ्यात. एक थेंब सरळ उंच झेपावला आणि माझ्या कपाळावर विसावला. माझ्या कपाळावर रक्ताचा लाल भडक मोठा टिळा उमटला आणि डोंगर माथ्या अडून लाल भडक सूर्याचा गोळा प्रकाशाची उधळण करत, रंगांची खैरात करत, तेजाची बरसात करत वर आला. माझं त्या गुलाबाच्या काडीकडे लक्ष गेलं. त्याला दोन बारीक चुटुकदार पानं फुटली होती. माळरानाच्या कडेला हातात भाले, बंदुकी, कुऱ्हाडे घेऊन टपलेला माणसांचा कळप.
माझ्याजवळ पडलेला तो छिन्न मस्तक सत्पुरुष, गुलाबाच्या काडीला फुटलेली दोन कोवळी पानं. मलाच आता पुढलं काम मलाच करायला हवं. काल त्यानं आपल्या डोळ्यातलं तेज सूर्याला अर्पण करून अग्निहोत्र चालू ठेवलं. सूर्य त्याच्या रक्ताची ओळख घेत प्रखर झाला. फुटलेल्या दोन पानांना आता मीच रक्ताचा अभिषेक करायला हवा. तरंग उठतील, ओंकार ध्वनी पसरेल. पुन्हा आज रात्री कोणीतरी येईल अग्निहोत्र चालू ठेवायला. उद्याच्या पहिल्या सूर्यकिरणापर्यंत माझं आयुष्य बस. उद्याच्या सूर्यकिरणाकरता माझं आयुष्य. आज दिवसभर लोक धांदलीत असतील, माणसाला विसरलेले असतील. तेव्हा मी शांतपणे आवाज न करता जळीन, रक्ताचा अभिषेक करीन. कधी काळी त्याला फांद्या येतील. नेत्रांना सुख देणारे रंगीबेरंगी गुलाब फुलतील आणि त्या गुलाबांची जपणूक करण्यात सगळं जग भान हरपून जाईल, हरखून जाईल, हेवेदावे विसरेल. रक्त लहरींमधून उठणारं नादब्रह्म प्रत्येकाला झपाटून टाकेल. पण तोवर तरी रक्ताचा अभिषेक मी चालू ठेवायला हवा. उद्याच्या सूर्याला उगवण्याची ताकद आणि तेज येण्यासाठी आज, आत्ता मी रक्त आटवायला हवं. सगळं जग झोपलेलं असताना अग्निहोत्र मी चालू ठेवायला हवं. उद्याच्या दिनकराच्या पहिल्या पावलापर्यंत अग्निहोत्र.